नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये स्पेशल रेसिपी म्हणजे आपली पंचरत्न डाळ बनवणार आहे. अगदी हॉटेल स्टाईलमध्ये, हॉटेलमध्ये ज्याप्रमाणे भेटते ही डाळ त्याचप्रमाणे आपण बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं घरीही बनवता येते आणि सेम हॉटेलसारखीच टेस्ट लागते. या डाळीमध्ये तडका वगैरे वापरला जातो, त्यामुळे अगदी चविष्ट अशी बनते, स्पायसी थोडीशी होते. आता तुम्हाला ज्या प्रमाणात हवे त्या प्रमाणात तुम्ही स्पायसी बनवू शकता. घरी कोणाला जर डाळ खायला आवडत नसेल तर अशा पद्धतीनं बनवली तर त्यांना नक्कीच डाळ खायला आवडेल. इथं आपल्याला डाळीसोबत खायला चपाती किंवा भाकरी चालतेच, परंतु जास्त छान ही भाताबरोबर खायला लागते. रेसिपीसाठी इथं आपल्याला आता लागणारं साहित्य म्हणजे डाळी लागणार आहेत पाच प्रकारच्या, म्हणूनच या रेसिपीला पंचरत्न डाळ असं म्हणलेलं आहे आणि तेवढीच टेस्टीही बनते. आता अर्धी अर्धी वाटीच्या प्रमाणात मी सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत. आता पहिल्यांदा तर इथं हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी, उडदाची डाळ अर्धी वाटी, तुरीची डाळ अर्धी वाटी, मूग डाळ अर्धी वाटी आणि मसूर डाळ ही अर्धी वाटीच घेतलेली आहे. सगळ्या डाळींचं प्रमाण हे योग्य म्हणजे तेवढंच घ्यायचं आहे. अर्ध्या अर्धी वाटीच्या प्रमाणात इथं मी घेतलेलं आहे. इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तीन चार वेळा मी ह्या डाळी आणि नंतर जोपर्यंत आपली फोडणी तयार होते तोपर्यंत इथं मी भिजत ठेवलेले आहेत. आता तीन टोमॅटो आणि दोन कांदे वापरणार आहे मी. भरपूर सारा लसूण आणि इथं चार मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण आणि मिरची इथं खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने मी चेचून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये अजिबात नाही पेस्ट केलेली. आता कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये मोठे चार चमचे तेल टाकून घेतलं. पहिल्यांदा तर इथं खडे मसाले वापरणार आहे आपण. तमालपत्र टाकलेलं आहे, दोन तमालपत्र आणि तीन चार मिरे आणि चार लवंगा टाकलेल्या आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आणि पहिल्यांदा तर इथं कांदा आपल्याला एकदम लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी पहिल्यांदा तर इथं कांदा आणि टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण तडका वापरणार आहे याच्यामध्ये, त्यामुळे वेगळीच टेस्ट येणार आहे. आता कांदा इथं भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जी मिरची आणि लसूण चेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, तुम्ही इथं आल्याचाही वापर करू शकता. बारीक केलेली लसूण आणि मिरची ही तेलामध्येच परतून घ्यायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरून टोमॅटो टाकायचा आहे. अगदीही बारीक चिरायचा नाही, थोडासा मोठासर असं चिरून घ्यायचा आणि तोही तेलामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी वगैरे आपण नाही वापरणार, चिरलेला टोमॅटोच वापरायचा. टोमॅटोही आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन भाजून व्हावा याच्यासाठी इथं मीठ वापरलेलं आहे मी, एक चमचा मीठ घातलेला आहे. आता तुम्ही जेवढी क्वांटिटी बनवणार आहात तेवढ्या प्रमाणात तुम्हाला इथं वा-, मीठ वापरावं लागणार आहे. आणि आता इथं डाळीचा कोणताही पदार्थ असेल तर त्याच्यामध्ये हिंग हा वापरलाच जातो. पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. हळदीमुळे छान रंग येतो डाळीला. आता हे दोन्हीही आपल्याला तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपण ज्या डाळी घेतलेल्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत.
अशा पद्धतीनं थोडा वेळ डाळी जर भिजवून ठेवल्या तर पटकन डाळी व्यवस्थित शिजल्या जातात. म्हणून जोपर्यंत आपली फोडणी तयार होते तोपर्यंत तरी आपण डाळी ह्या भिजवून ठेवल्या तरी चालतात. कोणताही पदार्थ तुम्ही डाळीचा बनवत असाल तर भिजवून डाळ वापरली की ती पटकन शिजलीही जाते. म्हणून अशा पद्धतीने इथं मी आता भिजवून ठेवलेली होती. आता याच्यामध्ये पाण्याची क्वांटिटी तुम्हाला ज्या पद्धतीनं हवी आहे, म्हणजे जर जास्त तुम्हाला पातळ असा डाळ तडका हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त ॲड करा. ते मी चार ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता सोबतच आपण याच्यामध्ये मसाल्यांमध्ये थोडासा गरम मसाला म्हणजे एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे धने पावडर घातलेले आहे. धने पावडरमुळे छान टेस्ट लागते. गरम मसाला वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. ऑलरेडी आपण याच्यामध्ये खडे मसाले वापरलेलेच आहेत. आता नंतर याचा आपण झाकण लावून घेणार आहे कुकरचं आणि इथं पाच शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या डाळी परफेक्ट शिजल्या जातात. डाळ शिजवत असताना याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि इथं पाहतच आहात तुम्ही, डाळ अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. सगळ्याच डाळी शिजलेल्या आहेत परफेक्ट, अशी घट्टसर अशी डाळ बनून तयार होते. नंतर याच्यामध्ये आपल्याला तडका घालायचा आहे. आता ही डाळ आहे ती अशीच तुम्ही खाऊ शकता. आता मिरची ऑलरेडी आपण स्पायसीसाठी ॲड केलेलीच आहे. आता जे आपण लाल तिखट वापरणार आहे आता त्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार इथं वापरू शकता. रंग येण्यासाठी तुम्ही लाल मिरची म्हणजे काश्मीरी लाल मिरची वापरू शकता, पण इथं ही मिरची जी मी वापरत आहे तीही थोडी स्पायसी आहे आणि याच्यामध्ये जे मी लाल तिखट वापरणार आहे तेही थोडंसं स्पायसी आहे. स्पायसी डाळ तडका बनवणार आहे त्यामुळे मी इथं जास्त लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तडका बनवण्यासाठी इथं मी तेल गरम करून त्याच्यामध्ये फक्त मिरची आणि जिरे वापरलेले आहेत आणि जे लाल तिखट घरी वापरते तेच मी इथं वापरलेलं आहे, त्यामुळेच अगदी स्पायसी डाळ तडका बनवून तयार होतो. हा तडका परत डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका.